जगात असंख्य वीरांनी आपल्या देशासाठी प्राण दिले, पण काही जण असे असतात जे गुप्तपणे अंधारात राहून आपलं आयुष्य राष्ट्रासाठी झिजवतात. त्यातीलच एक भारताचा सर्वात मोठा गुप्तहेर, एक असा black tiger ज्याने शत्रूच्या देशात राहून अनेक वर्ष भारताला अमूल्य माहिती दिली. आपलं खरं नाव, आपली ओळख, आपली स्वप्न, आपलं कुटुंब हे सर्व विसरून तो फक्त एकच गोष्ट जगला, माझा भारत. आज आपण अशा एका महानायकाची कहाणी उलगडणार आहोत. तुम्ही जर व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कैलास, तुम्ही बघताय Namaste maharashtra. 70च्या दशकात भारत व पाकिस्तान या दोन राष्ट्रांमध्ये तीव्र तणाव होता. युद्ध, शस्त्रास्त्रे, शंकेचे धुके आणि गुप्तचरांची शर्यत सुरू होती. भारताला अशा एका गुप्तहेराची गरज होती जो पाकिस्तानात जाऊन महत्त्वाची माहिती मिळवू शकेल. सन 1952 राजस्थानच्या श्री गंगानगर शहरात जन्मलेला एक हुशार आणि बुद्धिमान मुलगा, नाव Ravindra kaushik. वडील भारतीय वायुदलात होते, त्यामुळे शिस्त, देशभक्ती आणि कणखरपणा लहानपणापासूनच अंगात भिनलेला. रवींद्र अभ्यासात हुशार, अभिनयातही तितका चमकदार. कॉलेजच्या समारंभातल्या नाटकात अभिनय करायचा. कदाचित तेव्हाच नियतीने ठरवले होते, हा तरुण फक्त रंगमंचावर नाही तर जगाच्या सर्वात धोकादायक स्टेजवर आपली कला दाखवणार. थिएटरमध्ये ॲक्टिंग करतानाच तेथे उपस्थित असलेल्या रॉच्या अधिकाऱ्यांची नजर त्याच्यावर पडली. रॉ म्हणजे भारताची रिसर्च अँड अनालिसिस विंग. त्यानंतर त्याच्या आयुष्याने एक वेगळंच वळण घेतलं. रॉने त्याला निवडलं आणि विचारणा केली, देशासाठी फॅमिली सोडू शकतोस? तुझं नाव, स्वतःची ओळख हे सर्व सोडू शकतोस का? आणि त्याच्या डोळ्यात एक चमक उभी राहिली आणि क्षणाचाही विलंब न करता त्याने होकार दिला. त्याचे प्रशिक्षण सुरू झाले. मिशन होते पाकिस्तानात जाऊन ISI आणि आर्मीमधील इन्फॉर्मेशन भारतात पोहोचवणे. त्याला मुस्लिम नाव देण्यात आलं आणि त्याचं नाव दिलं गेलं नबी अहमद शाकीर. इस्लामिक संस्कृती, उर्दू, पाकिस्तानी उच्चार हे सर्व त्याने आत्मसात केले. त्याला 2 वर्ष ट्रेनिंग दिली गेली आणि त्याने जाताना कुटुंबाला सांगितले की मी नोकरीसाठी दिल्लीला जातोय, आणि तो गायब झाला. कारण एकदा गेला की परत येणं जवळजवळ अशक्य होतं. वर्ष होतं सन 1975. बनावट कागदपत्रांनी त्याने पाकिस्तानमध्ये एंट्री केली. अगोदर कराची युनिव्हर्सिटीमध्ये लॉचं शिक्षण घेतलं. नंतर तो पाकिस्तान आर्मीमध्ये अधिकारी म्हणून भरती झाला. 1980पर्यंत तो मेजर पदावर पोहोचला. कल्पना करा, एक भारतीय गुप्तहेर थेट पाकिस्तान आर्मीमध्ये काम करत होता, तेही भारतासाठी.
त्याने 5-6 वर्ष पाकिस्तानमधून अतिशय महत्त्वाची माहिती भारतात पोहोचवली. बॉर्डर प्लॅन्स, मिसाईल चाचण्या, सैन्याच्या हालचाली यामुळे भारत सरकारला अनेक धोके टाळता आले. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी त्याचं काम पाहून खुश झाल्या आणि त्यांनी Ravindra kaushik यांना black tiger नाव दिलं. Ravindra kaushik यांनी पाकिस्तानमध्ये एका स्थानिक मुलीशी लग्नही केले. त्याने कित्येक वर्ष मृत्यूच्या छायेत राहून पाकिस्तानमधून महत्त्वाची माहिती पोहोचवली. यामुळे रॉला भारतीय सुरक्षेची रणनीती मजबूत करण्यात मदत झाली. इथपर्यंत त्याचं काम व्यवस्थित होतं, पण 1983 साली सर्व काही बदललं. सन 1983ला एक नवीन भारतीय गुप्तहेर इनायत मसीहा पाकिस्तानात पाठवण्यात आला, पण तो बॉर्डर क्रॉस करताना चुकून पकडला गेला. त्याच्याकडून रवींद्र कौशिकची ओळख उघड झाली आणि रवींद्र कौशिकला अटक झाली. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला. त्याला मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली, पण नंतर ती शिक्षा जन्मठेपेत बदलली गेली. पुढची 16 वर्ष पाकिस्तानच्या कोट लखपत, सियालकोट आणि मुलतानसारख्या तुरुंगांमध्ये काढली. त्याच्यावर क्रूर अत्याचार झाले. तिथे तो एकटा अंधाऱ्या कोठडीत दिवस काढत राहिला. एकटेपणाने त्याचे आयुष्य अंधारमय झाले. कोणतीही मदत मिळाली नाही, ना कोणी भेटायला आलं. त्याच्याजवळ कुठलाही पर्याय नव्हता. ना भारत सरकारने अधिकृतपणे मदत केली, कारण हे गुप्त मिशन होते. तुरुंगातून त्यानं आपल्या कुटुंबाला पत्र लिहिले. त्यात त्याने लिहिलं, भारतासाठी मी सर्व काही गमावलं, पण भारताने मलाच वाऱ्यावर सोडलं. पण दुर्दैवाने भारत सरकारने त्याला वाचवण्यासाठी कुठलाही प्रयत्न केला नाही. एक एक दिवस करुणा, वेदना आणि एकाकीपणात जात होता. 1999मध्ये फुफ्फुसाच्या आजाराने तो कमजोर झाला. शेवटी 16 नोव्हेंबर 2001 रोजी रवींद्र कौशिकने या जगाचा निरोप घेतला. ना तिरंगा, ना सरकारी सन्मान, ना भारतात अंत्यसंस्कार. त्याने ना कोणतंही शौर्य पदक मागितले, ना कोणतीही कीर्ती. Ravindra kaushik एक असा वीर ज्याने स्वतःची पर्वा न करता संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केले. आज तो भारताच्या इतिहासात कुठेच नाही, पण त्याच्या कार्याचा ठसा मात्र अजूनही अदृश्यच आहे. Ravindra kaushik एक असामान्य गुप्तहेर. त्याचं आयुष्य गुप्तच राहिले, त्याचं बलिदान सुद्धा गुप्त. Ravindra kaushik the black tiger, तुमच्या बलिदानाला आमचा शतशः सलाम. तुम्हाला जर वाटत असेल अशा महान देशभक्ताची कहाणी सर्वांपर्यंत पोहोचावी, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन कहाणीसोबत.